आसामच्या कामाख्या देवीची प्रतिकृती कळवणमध्ये श्री ओम गणेश मित्र मंडळाच्या वतीने साकारले, काम अंतिम टप्प्यात. श्री ओम गणेश मित्र मंडळाला गणेशोत्सवाचे 50वे सुवर्ण महोत्सवी वर्ष होत असल्यामुळे आसामच्या कामाख्या देवीच्या मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा म्हणून साकारण्यात येत आहे. काम अंतिम टप्प्यात असल्याचे मंडळाचे अध्यक्ष रमेश शिरसाट, संजय मालपुरे, विजय पगार, नंदुजी खैरनार यांनी सांगितले. देखावा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी राहणार आहे, त्याचे देखील नियोजन केले जात आहे. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू यांनी सुदर्शन चक्राने देवी सतीच्या मृत शरीराचे 51 भाग केले होते आणि ज्या ठिकाणी ते भाग पडले ते ठिकाण शक्तिपीठ म्हणून नावारूपाला आले अशी आख्यायिका आहे. देवीच्या दर्शनासाठी नागरिकांना आसाम गुवाहाटीला जाणे शक्य होत नसल्यामुळे मंडळाने ठरवले की देखावा पण होईल आणि देवीचे दर्शन पण होतील, असा मंडळाचा प्रयत्न आहे. lokshahi18 news मुख्य संपादक बापूसाहेब देवरे.
पहिलं गणपती मंडळ हे गणेश निवारक मंडळाचे सुभाष भावरलाल जैन यांनी काढलेलं होतं ते मंडळ आणि 1976 साली आपण आपल्या मंडळाची खऱ्या अर्थानं स्थापना केली. हे मंडळाचं 50वं वर्ष आहे. मंडळाचे साधारण 60 सभासद आहे. सर्व समाजाचे, सर्व व्यावसायिक आणि प्रत्येक क्षेत्रात असलेले इथे मंडळाचे सभासद आहेत. मंडळाला यावर्षी 50 वर्ष आपले पूर्ण होत आहे. योगायोगाने मंडळाचा पहिला अध्यक्ष हा मुस्लिम समाजाचा होता आपला, अकबर शाह म्हणून, आता ते हयात नाही. हा मंडळाचा पहिला अध्यक्ष होता आपला आणि 50व्या वर्षी मंडळाचे अध्यक्ष म्हणून रमेश शिरसाट काम पाहत आहेत. त्यांच्यासमवेत स्वागताध्यक्ष म्हणून संजू नाना मालपुरे काम पाहत आहेत आणि या संपूर्ण मंडळाच्या देखाव्याचं जे संयोजक म्हणून आहे ते विजय त्र्यंबक पगार भावसा हे सर्व काही काम पाहत आहेत. नेहमीप्रमाणे गणपतीच्या देखाव्याबरोबरच यावर्षी आपण पहिल्यांदा राजकोट इथून एक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी पाळण्यांचा आपण आणलेला आहे. या पाळण्यांसमेतच लहान मुलं, महिला यांच्यासाठी आपण एक मोठं या ठिकाणी स्टॉल तयार केलेले आहे. हे सर्व स्टॉल समोरच्या ग्राउंडवरमध्ये आहे आणि या ठिकाणी मात्र जेवणा खावणाचे जेवढे स्टॉल आहेत ते या ठिकाणी आपण केलेले आहेत. मंडळाच्या या डेकोरेशनचा अंदाजे खर्च आम्ही 22 लाख रुपये धरलेला होता.
परंतु हा खर्च त्याच्यापेक्षा थोडासा पुढे गेलेला आहे आमचा. आम्ही या दृष्टिकोनातनं समाजातले ज्यांचे ज्यांचे आपल्याशी वैयक्तिक संबंध आहे यांच्याकडून आम्ही जाहिराती स्वरूपात आम्ही काही मागणी करतो आहे, स्मरणिका काढतो या प्रसंगी आणि या स्मरणिकेला आम्हाला आपल्याला जाहिरातीला प्रतिसाद तसा बऱ्यापैकी आणि चांगल्यापैकी आहे. नाना.
आत्ता ह्या वर्षी ओम गणेश मित्र मंडळाला 50 वर्षे पूर्ण होत आहेत. ह्या मंडळाने आत्तापर्यंत मोठे मोठे डेकोरेशन केलेले आहेत. सप्तशृंगी देवीचं केलेलं आहे, अमरनाथचं केलेलं आहे, मग पंढरपूरचं विठ्ठल मंदिराचं केलेलं आहे, महाभारताचा देखावा केलेला आहे, 3.5 शक्तिपीठापैकी ते देखावे केलेले आहेत. असे अनेक धार्मिक देखावे ह्या मंडळाने केलेले आहेत. ह्या मंडळाकडनं कळवण तालुक्यातल्या सर्व लोकांच्या अपेक्षा असतात की कायमच मोठा देखावा करावा. त्यानिमित्ताने आम्ही यावर्षी मिटिंग घेतल्यानंतर आमच्या डोक्यात 2-3 मोठे धार्मिक सोहळ्याच्या निमित्ताने कोणते देखावे करावे असं विचार विनिमय केला. त्याच्यात आम्हाला कामाख्या देवीचं डेकोरेशन करावं असं वाटलं, कारण ह्या देखाव्यामागे आपल्या महाराष्ट्राची पण मागील शिंदे सरकारांची थोडीशी पार्श्वभूमी आहे व तसेच 51 शक्तिपीठांपैकी मा कामाख्या देवीचं एक स्थान म्हणून गणलं जातं. जेव्हा भगवान विष्णूंनी सतीदेवीचे 51 शिरच्छेद केले, त्या एकापैकी त्याच्यातला एक अवयव म्हणजे जो जननेंद्रिय किंवा गर्भाशय असतो तो गुवाहाटी इथे पडला आणि त्यानंतर त्या आख्यायिकेप्रमाणे हे अतिशय महत्त्वाचा अवयव तिथं पडल्यामुळे त्या गुवाहाटीला आसाममध्ये खूपच महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेले. दरवर्षी महाराष्ट्रातील व भारतातील व परराष्ट्रातील लोकंसुद्धा प्रचंड गर्दी करतात तिथं. साधारणतः तिथं 8, 9, 10 तासापर्यंत दर्शनाची रीघ लागलेली असते, तेव्हा ते कुठं दर्शन होतं. इतकं पवित्र स्थान बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व लोकांना तिथं जाणं शक्य होत नाही. त्यानिमित्ताने आम्ही असं ठरवलं की देखावा पण होईल आणि त्याची जी प्रतिकृती आहे ती आपण कळवणमध्ये जर केली तर आपल्या पंचक्रोशीतील लोकांना थोडंसं मा कामाख्या देवीशी पण कळेल आणि त्याची काय पार्श्वभूमी आहे किंवा थोडक्यात त्याचं ज्ञान आपल्या कळवणमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत व ते यशस्वी होईल असं आम्हाला वाटतं. साधारणतः ह्या देखाव्यासाठी 8 ते 9 दिवसात 25 ते 30 हजार लोक येण्याची शक्यता आहे. त्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी आम्ही बऱ्यापैकी प्लॅनिंग करतो आहे. सर्व लोक आम्हाला गर्दीचं नियोजन करण्यासाठी सर्व लोक जे सर्व सभासद आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत व जे भाविक देवीच्या दर्शनासाठी येतील त्यांचं.